आणि इकडे श्रीरामपूरला कसं भेटतो असा बघितलं नाही श्रीरामपूरचा? पहिले मोठं भेटतं, आता छोटं झालं. 2.5 रुपयाला भेटायचं पहिले, 1.5 रुपयाला होतं. श्री स्वामी समर्थ. दिसतंय का समोसे?
तळलेले संपले का? तळलेले संपले?
हा, एवढंच राहिले, दिले ना सगळ्यांना. अंकलला दिले, सोनीला, जैनच्या आईला, तिकडं आश्रमच्या इकडे दिले त्यांची. थोड्या वेळाने एवढं झाले का नेशाल का जाऊ मी? श्री स्वामी समर्थ सर्वांना या पटपट.
उचललेला का फोन?
नाही उचललेला.
जाऊ दे.
आणि पोरींना हातात मोबाईल. श्री स्वामी समर्थ. या समोसे खायला, गरम गरम समोसे खायला या. या पटपट खायला, गरम गरम समोसे खायला या सर्वांनी. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या पटपट खायला.
नमस्कार मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
आणि या सर्वांनी गरमागरम समोसे खायला. समोसे समोसे समोसे, छानपैकी असे समोसे बनवले आहेत तुमच्या ताईनी.
या पटपट खायला. एकच नंबर झाले बघा, मस्त कोटिंग आले.
मस्तच क्रिस्पी समोसे बनले आहेत. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि कसे वाटले समोसे नक्की कमेंट्समध्ये सांगा.
कमेंट्स करा, कुठून आहात, कुठून बघताय.
मस्त बघताय.
कॉमेंट्स करा मित्रांनो, तर समजल कुठून पाहत आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गरमागरम समोसे खायला या सर्वांनी मित्रांनो.
एकदा दाबून बघ बरं.
पाहू शकता तुम्ही किती छान समोसे बनवले आहेत. या पटपट खायला सर्वांनी. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी समोसे कॉमेडी चॅनल आहे आपलं. कुठे गेली सर्व आपली युट्यूब फॅमिली? कुठे गेले सर्वे? या पटपट सगळ्यांनी.
हे दाबून पाहा.
नाही, इकडे नाही दिसत नाही.
हा हा चालेल ना. मला वाटलं दिसत आहे. हा, मस्त.
या, खूप छान समोसे झाले आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सुंदर असे समोसे बनवले आहेत. Tasty and bestie. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय मित्रांनो.
आणला का?
शुभ सायंकाळ.
ओ बाबा. हा हा.
नाही नाही.
अजून बनवतोय बाबा मी.
समोसा आराध्यान बनवले की?
हा.
हा.
हो हो.
हा, चांगले झाला.
अंकलला अजून पाहिजे.
और चाहिए क्या अंकल?
नाही नाही, बस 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 बस.
बस.
मित्रांनो, या पटपट सर्वांनी समोसे खायला. कॉमेंट्स कोणी पण करत नाहीये. या समोसे खायला. छान छान समोसे बनवले आहेत, पहा, पाहू शकता तुम्ही. मस्त असे समोसे बनवले आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हितेश भाऊ, समोसा समोसा समोसा, गरम गरम समोसा, गरम गरम समोसा.
या या खायला.
या खायला सर्वांनी गरम गरम समोसा. 20 रुपये प्लेट, 20 रुपये प्लेट, गरम गरम समोसा.
20 रुपये प्लेट मध्ये एवढे येणार का?
क्रिस्पी समोसा. हितेश भाऊ म्हणतात कुठून आहेत? आम्ही कर्नाटकवरून आहो, मैंगलोर इथून, पण आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका आहे. सध्या आम्ही कर्नाटकमध्ये समोसे बनवत आहोत. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हितेश भाऊ, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
तुम्ही कुठनं आहात दादा?
हितेश भाऊ, आपण कुठून आहात?
कुठनं बघताय तुम्ही?
या पटकन समोसे खायला.
कुठून बघताय सांगा नक्की आम्हाला.
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
कॉमेंट.
आवाज येत नाही मामी, जोरात बोला मामी, मामी बोला जोरात.
<laughs> कुठून आहात आपण? कुठून बघताय? आम्ही कर्नाटकून बोलत आहोत. आपण कुठून बघताय? घरातून बघत असेल आम्हाला माहिती आहे, पण गाव कुठलं आहे तुमचं?
या पटपट समोसे खायला, समोसे खायला या.
गाव कुठले आहे आपले?
इथे दादा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चॅनलला
जोरात बोला की.
आवाज येत नाही का? किती जोरात बोलायचं, माहिती घ्यायचं आता. कुठून आहात आपण? मी विचारत आहे. मी कर्नाटकून आहे. तुम्ही कुठून बघताय?
नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अश्विनी सोमोशी परिहार या ब्लॉगवरती जाऊन लाईक डन केला की ओके ओके हितेश भाऊ, सबस्क्राईब पण करा.
हो. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज राजश्रीताई नाही आल्या समोसे पाहायला. राजश्रीताई नाही आल्या, शीतलताई नाही आल्या.
तुमच्या ह्याच्यात येत आहे का कमेंट्स? नाही येत वाटतं.
मी मुंबईला राहतो की. ओके ओके, धन्यवाद हितेश भाऊ,
धन्यवाद धन्यवाद. मुंबईला
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. मुंबईला पण खूप छान समोसे भेटतात.
हो, इकडे भेटत नाही म्हणून आम्ही घरी बनवतोय.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे मुंबईसारखे भेटत आले राजू.
राजू भाऊ आले का मिसळ खाऊन?
<laughs>
राजू भाऊ मिसळ खाऊन आले का राजू भाऊ? हाय, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
काकांनी चांगलं डेकोरेशन केलंय नाही का राजू भाऊ? खाली खाली काय खाली, मिसळ खाली का? ओके ओके,
वरती कोण?
मग आता समोसे खा.
<laughs> या या, समोसे खायला या.
हितेश भाऊ काय म्हणतात, मी गुज्जू आहे. म्हणजे हितेश भाऊ काय म्हणतात, मी गुज्जू आहे. समजलं नाही काय गुज्जू? तुम्हाला समजलं का राजू भाऊ?
नाही
आपले हितेश भाऊ म्हणतात मी गुज्जू आहे.
नाही समजले काय बोलताय.
राजू भाऊ म्हणतात समोसा एकच नंबर समोसा.
या
वेदांत भाऊ म्हणतात समोसा, हो हो समोसा या खायला. वेदांत भाऊंची कॉमेंट इथं नाही दिसत.
हम्म.
हॅलो,
जेवण झाले ना?
जेवण झाले का? कधी जेवणार आहे? काही नाही, समोसे बनवलेले तर म्हटलं पोरीन घेऊन येतो म्हणून.
बनवतोय म्हणा होतं.
हा हा हा, येतो 10 मिनिटात. हा, चालतं.
बारामती काय आहे? त्यांची कॉमेंट तुमच्या ह्याच्यात नाही दिसत का?
वेदांत भाऊंची कॉमेंट्स नाही सर. अरे इथं हे दाब ना.
इथं नाही दिसत. तिकडं हा, आता इकडे नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
काय काय बनवते आज ताई? समोसा बनवत आहे, समोसा मिसळ. आम्ही फक्त समोसाच बनवत आहे. काजल ताई हाय हाय काजल ताई.
हाय काजल ताई, हाय, या खायला समोसे.
हितेश भाऊ म्हणतात मी गुजराती आहे मामी मामा. Okay okay, धन्यवाद धन्यवाद काजल ताई, नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल.
Gujarati आहे का?
काजल ताई, काजल ताई पुढं मुंबईच्याच आहेत ना?
मराठी कळतं का मग तुम्हाला? नाही हो, सांगली का आहे का?
काजल ताई समोसे खायला या. काजल ताई, तुमच्या ताईने समोसे बनवले आहेत, स्पेशल आहे आज सर्व ठिकाणी. हो हो, स्पेशल आहे. वेदांत भाऊ म्हणतात अजय दादा मिसळ बनवतात. हो.
हो, आमचे 8K झाले म्हणून बनवले आम्ही.
हितेश भाऊ म्हणतात मामा मामी मुंबई मालाडला राहतो. ओके, धन्यवाद हितेश भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.
शांतीलालची बायको हाय, शांतीलालची बायको पण आलेली आहे.
काय काय नाव?
शांतीलालची बायको नमस्कार ताई.
ताई का दादा येते एकदा.
काजल ताई समोसे आवडतात का काजल ताई?
या खायला.
या खायला सर्वांनी.
शांतीलालची बायको या
वेदांत भाऊ म्हणतात 8K completed, congratulation. धन्यवाद धन्यवाद वेदांत भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.
आणि या समोसे खायला पटपट. शांतीलालची बायको काय म्हणते? काय म्हणते शांतीलालची बायको? माझा नवरा आला की शांतीलाल देहरे. ओके ओके, तुमचा नवरा शांतीलाल देहरे का? चालते चालते. मामा मामी छान आहे, तुम्ही समोर या की. मी कॉमेंट्स वाचतोय.
मामा समोर नाही येत.
मामा समोर नाही येत जास्त. मामाला पाहायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओ मध्ये पहा. <laughs>
शॉर्ट व्हिडिओ मध्ये बघा मामाला. मामाला गरम होत इथं.
किचन मध्ये आहे, खूप गरम होतं इकडं.
मित्रांनो, वेदांत भाऊ म्हणतात मामा लाजतात. नाही नाही, <clears throat> मामा लाजत नाही.
नाही नाही, मामा नाही लागत ते.
मामा शॉर्ट व्हिडिओ मध्ये पण आहेत, मामा लाजत नाही. सध्या कपडे नाही घातलेले, बनेल वरती बसलेलो आहे.
मग ते
शांतीलालची बायको काय म्हणतात, आज काय स्पेशल समोसा पार्टी? हो हो, गरम गरम समोसे.
हो हो, या या, चटणी समोसे.
हितेश भाऊ म्हणतात ओके, धन्यवाद धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल, शांतीलालची बायको तुम्ही आज नवीन आहे, सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा.
आणि कुठं आहात तुम्ही सांगा.
आणि कुठून कुठून आहात सांगा तुम्ही.
दादा आहे वाटतं मला. दादाच आहात का तुम्ही?
वेदांत भाऊ म्हणतात मी पाहिले तुम्हाला. Okay okay.
धन्यवाद. सर्व व्हिडिओ बघा तरी आमचे कसे वाटतात नक्की कॉमेंट्स मध्ये सांगा.
हितेश भाऊ म्हणतात मामा पोलीसला आहे का?
नाही नाही नाही,
नाही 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 नाही, मी एअरपोर्टला जॉब करतोय.
एअरपोर्टला जॉबला आहे.
पोलीस नाही, एअरपोर्टला जॉब करतोय मी. शांतीलालची बायको, हो शांतीलालची बायको मुंबईवरून आहे का? धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. तुमचं चॅनल आहे का? कोण आहे, दादा आहे का ताई आहे त्या? मला वाटतं दादा असेल.
आम्हाला पण द्या समोसा. या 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 ताई, शांतीलालची बायको या, उचला पटकन दोन दोन समोसे सर्वांनी. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते विचारून त्याचं चॅनल आहे का म्हणून. आयडीचं नाव असते.
हितेश भाऊ म्हणतात इंडियन एअरपोर्ट वाव. हो, मी कर्नाटकला आहे, कर्नाटकला मैंगलोर एअरपोर्टला आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
शांतीलालची बायको म्हणतात वा मस्त बनवलं आहे समोसा, सोबत टोमॅटो चटणी एकच नंबर. हो हो, चटणी पण बनवलेली आहे. हितेश भाऊ म्हणतात आज एकादशी आहे म्हणजे? हो, एकादशी आहे, पण आम्ही मोठी एकादशी पकडत असतो, छोटी एकादशी नाही पकडत आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे तिकडे द्यायचे असेल तर देऊन येतो पटकन. असाच सपोर्ट करत राहा एकमेकांना. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची एकादशी आहे का? ओके ओके, धन्यवाद हितेश भाऊ, खूप छान. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. शांतीलालची बायको मुंबईला फ्रॉड करतात, एअरपोर्टला जॉब देतो आणि 30,000 घेतात. नाही नाही ताई, इकडे तसं काही नाहीये, इकडं तसं काही नाहीये. <clears throat> या सर्वांनी समोसे खायला, गरम गरम समोसे.
समोसे खायला या गरम गरम. धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा.
आणि छान छान कॉमेंट्स करत राहा. शांतीलालची बायको, आमचे व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हितेश भाऊ म्हणतात हो माझे पण युनिवर्स 3000 के घातले. हो का? नाही इकडं भाऊ तसं काही नाही आहे, पैसे भरून काही नाही आहे तसं. शांतीलालची बायको यस म्हणतात. Okay okay. चला तर मग धन्यवाद सर्वांना.
लाईव्ह आल्याबद्दल असाच सपोर्ट
लाईव्ह आल्याबद्दल असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. बाय सर्वांना, भेटूया मग पुढच्या लाईव्हला. धन्यवाद.
घेऊ का?